स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण आपल्याच घरामध्ये वास्तुदोष कसा निर्माण करत असतो आणि त्यावरील सोपे सोपे छोटे छोटे उपाय पण पाहूयात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण वास्तूच्या नियमांची पायमल्ली करतो आणि छोट्या छोट्या गोष्टीतून आपणच आपल्या वास्तूत काही दोष निर्माण करतो आणि हे दोष आपल्या जीवनात अडचणी निर्माण करतात. आपणच जर आपल्या वास्तूमध्ये सुबत्ता, सौख्य, शांती व सकारात्मक ऊर्जा सदैव खेळत राहावी यासाठी काही सोपे उपाय आहेत, ते खालीलप्रमाणे. एक, संध्याकाळी कोणालाही उसने पैसे देऊ नयेत. तेल, मीठ, दूध रोजच्या वापरातील वस्तू देऊ नये. रात्री घरात तेल, मीठ, दूध उघडे ठेवू नये. दोन, घरात कधीच अपशब्द वापरू नये, अभद्र बोलू नये, कारण वास्तू तथास्तू म्हणते. तीन, घरातील झाडू कोणाला दिसणार नाही अशा स्थानी ठेवावा. चार, बिघडलेली घड्याळे घरात लावू नका, अशुभ असते. पाच, सुवासिक अगरबत्ती लावावी, उदाहरणार्थ चंदनाची. बेचैनी दूर करते, सुखसमृद्धी वाढण्यास मदत होते. आजारी व्यक्तींच्या रूममध्ये फक्त दिवसाच ताजी फुले ठेवावीत, रात्री काढून टाकावीत. सहा, डस्टबिनमध्ये कचरा साठू देणे इष्ट असते, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सात, किचन रूमच्या सिंकमध्ये खरकटी भांडी साठवून ठेवू नये, दारिद्र्य येण्याची शक्यता असते. तसेच घरातील लोकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होण्याचा संभव असतो. आठ, चाकू, सुऱ्या, खिळे, कात्री इत्यादी धारदार वस्तू योग्य पद्धतीने ठेवाव्यात. टोकदार बाजू बाहेरच्या बाजूस नसावी. नऊ, सकाळी उठताच सर्व खिडक्या पूर्ण उघडाव्या. रात्री निर्माण झालेली ऊर्जा खेळू लागते. दहा, ईशान्येला तुळशीचे रोप लावावे. अकरा, घरात बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे. यासाठी योग्य दिशा पूर्व आहे. बारा, बेडरूममध्ये कसलेच रोप असू नये. झाडे श्वासोच्छवास करतात आणि रात्री ते आपणास त्रासदायक ठरू शकते. तेरा, घरात कॅक्टस व बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नयेत. कॅक्टस आपल्या प्रगतीमध्ये नुकसानकारक ठरू शकतात. तसेच बोन्सायमुळे प्रगती कुंठित होण्याचा धोका असतो. श्री स्वामी समर्थ.